नाशिक मधून आलेलं शेतकऱ्याचं पोर इंजिनियर बनतं, सरकारी नोकरी मिळवतं. मुक्काम पोस्ट ठाण्यात जॉब एके जॉब करणाऱ्या या पोराच्या आयुष्यात एक मोठा माणूस येतो आणि तो म्हणजे आनंद दिघे नावाचा. या माणसाच्या पावलावर पाऊल ठेवत 10 ते 5 नोकरी करणारा हा शेतकरी पुत्र आता महाराष्ट्र राज्याचा कॅबिनेट मंत्री झालाय. होय, आम्ही बोलतोय मालेगाव मतदारसंघातून आमदारकीचा चौकार मारणाऱ्या आणि हिरे नावाच्या प्रस्थापित राजकारणाला ब्रेक देणाऱ्या दादा भुसेंबद्दल. इंजिनिअरिंग ते कॅबिनेट मंत्री व्हाया ठाणे असा प्रवास झालेल्या दादा भुसे यांच्या आयुष्याचा हलका फुलक्या शब्दात घेतलेला हा लेखाजोखा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Malegaon बाह्य विधानसभा मतदारसंघातून सलग 4 टर्म आमदार राहिलेले दादा भुसे सध्या फडणवीस सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री आहेत. नाशिकमधल्या 50 मुलांना घेऊन शिक्षण मंत्रीपदाचा इन्चार्ज हातात घेताना त्यांच्या चेहऱ्यावर असलेला आनंद आपण सर्वांनी पाहिलाच असेल. पण हार्डकोर शिवसैनिक असणाऱ्या दादा भुसे यांचा राजकीय प्रवास मात्र प्रचंड खाचखळग्यांचा आणि अनेक स्थित्यंतराचा राहिला. खरं तर या सगळ्याची सुरुवात झाली होती नाशिक जिल्ह्यातील छोट्याशा गावापासून. 6 मार्च 1964 मालेगावमधल्या एका साध्या सुध्या शेतकरी कुटुंबात दादा भुसे यांचा जन्म झाला. त्यांचे वडील दगडू भुसे हे थोर स्वातंत्र्य सैनिक, त्यामुळं संघर्षाची धग अगदी लहानपणापासूनच त्यांच्या अंगात मुरलेली. प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण पूर्ण झाल्यानंतर दादा भुसे यांनी आपला मोर्चा वळवला तो इंजिनिअरिंगकडं. सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा केल्यानंतर आपल्या हातावर पोट असणाऱ्या घराला हातभार लावावा म्हणून त्यांनी पाटबंधारे विभागात इंजिनियर म्हणून शासकीय नोकरी हाताशी धरली. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण दादा भुसे यांच्या राजकारणात येण्याच्या आधी तब्बल 15 वर्ष याच शासकीय नोकरीत होते. पण मग सरकारी काम सगळं परफेक्ट झालेलं असताना दादा भुसे हे राजकारणाकडे नेमके वळाले तरी कसे, त्याचीही एक इंटरेस्टिंग कहाणी आहे. तर दादा भुसे यांची नोकरी ठाण्याला होती. 90च्या दशकातला तो काळ असावा. तेव्हा ठाणे म्हटलं की एकच नाव सगळ्यांच्या डोळ्यासमोर यायचं आणि ते म्हणजे आनंद दिघे. खर तर दादा भुसेंवर आनंद दिघे या नावाचं गारूड तयार झालं होतं. आनंद दिघे यांचं राजकारण ते जवळून पाहत होते. त्याचाच प्रभाव पडल्याने दादा भुसे शिवसैनिक झाले, हार्डकोर शिवसैनिक झाले. दिघे तेव्हा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असल्यामुळं दादा भुसे यांचा त्यांच्यासोबतचा सहवास वाढू लागला. तेव्हा दादा भुसे यांनी आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा निर्णय घेतला आणि तो म्हणजे शासकीय नोकरीला ब्रेक देण्याचा. होय, सरकारी नोकरीला तळहातावरच्या फोडाप्रमाणे जपणाऱ्या काळात दादा भुसे यांनी नोकरीचा राजीनामा दिला आणि त्यांनी आपला मोर्चा वळवला तो मालेगावकडं. आपल्या गावी परतल्यानंतर त्यांनी जाणता राजा मित्रमंडळ सुरू केलं आणि सामाजिक उपक्रमात स्वतःला झोकून दिलं. आरोग्य शिबिरापासून ते अनेक लहान मोठ्या उपक्रमांनी दादा भुसे या नावाची मालेगावात लीडरशिप तयार व्हायला सुरुवात झाली. शिवसेनेत प्रवेश झाल्यानंतर मालेगावमध्ये शिवसेनेचं रोपटं देखील त्यांनी लावलं.
ग्रामीण पट्ट्यात शिवसेनेला मिळत असलेला तगडा रिस्पॉन्स लक्षात घेत त्यांनी मालेगावात शिवसेनेच्या अनेक शाखा उभारल्या. मात्र आयुष्यातील पहिल्याच विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. खरं तर मालेगाव बाह्य हा मतदारसंघ 2009ला अस्तित्वात आला. त्याआधी त्याला दाभाडी विधानसभा मतदारसंघ म्हणून ओळखलं जायचं आणि हा मतदारसंघ हिरे कुटुंबाचा पारंपरिक बालेकिल्ला होता. हिरे म्हणतील ती पूर्व दिशा असा या दाभाडीचा इतिहास राहिला होता. भाऊसाहेब हिरे, पुष्पाताई हिरे, बळीराम हिरे, प्रशांत हिरे यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. यापैकी अनेक जण मंत्री देखील राहिले होते. त्यावरून हिरे मालेगावमधील किती मोठं प्रस्थ होतं याचा आपल्याला अंदाज येऊ शकतो. पण राजकारणात हळूहळू मुरत चाललेल्या दादा भुसे यांच्या मागं तरुण पोरांची धुंबड वाढत चालली होती. शिवसेनेमुळं हिंदुत्ववादी आणि कामाचा नेता म्हणून दादा भुसे या नावाची क्रेज मालेगावमध्ये वाढत चालली होती. मालेगाव महापालिकेच्या निवडणुकीत पहिल्याच दणक्यात 12 नगरसेवक निवडून आणत त्यांनी आपली राजकीय ताकद देखील दाखवून दिली होती. अखेर त्यांच्या राजकीय कारकिर्दीला पहिला ब्रेक थ्रू मिळाला तो 2004 साली. 2004 साली दादा भुसे यांना शिवसेनेकडून विधानसभेचं तिकीट मिळालं नव्हतं. तरी देखील खचून न जाता दादा भुसे यांनी हिरेंच्या वर्चस्वाला अखेर सुरुंग लावलाच. अपक्ष उमेदवार असणारे दादा भुसे जायंट किलर ठरले आणि मालेगाव बाह्यचे पहिल्यांदाच आमदार झाले. आपल्या पहिल्याच टर्ममध्ये सत्ताधाऱ्यांना शिंगावर घेणं, आंदोलनं, मोर्चे काढून शेतकऱ्यांच्यात आणि सर्वसामान्यांच्यात दादा भुसे आणखीनच लोकप्रिय ठरत गेले. 2004चा कित्ता पुन्हा गिरवत तेव्हा मात्र शिवसेनेच्या तिकिटावर आमदारकीचा दुसऱ्यांदा गुलाल त्यांनी कपाळाला लावला. हिरे कुटुंबातील प्रशांत हिरे यांना घरी बसवत हिरेंपेक्षा दादा भुसे 100 नंबरी सोनं आहे हे त्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं. यानंतर मात्र दादा भुसे अनबिटेबल राहिले. त्याहीपेक्षा जास्त मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातील त्यांची पकड आणखीनच मजबूत होत गेली. शिवसेनेचं सरकार सत्तेत बसल्यानंतर सहकार आणि ग्राम विकास खात्यांच्या राज्यमंत्री पदाचा कारभार त्यांनी देखील पाहिला. 2019 मध्ये दादा भुसे यांच्या गळ्यात कृषी मंत्री पदाची माळ पडल्यामुळं भुसे यांचं राजकीय वजन आणखीनच वाढत गेलं. शिवसेनेच्या फुटीत दादा भुसे हे शिंदेसोबत गेले आणि त्यांची राजकीय कारकीर्द आणखीनच भरत गेली. खरं तर 2024ला पहिल्यांदाच दादा भुसे यांच्या विरोधात शिवसेनेचंच आव्हान होतं. ठाकरेंनी मोठी खेळी करत अद्वय हिरे यांना तिकीट देऊन भुसेंच्या राजकारणावर आबाळ आणण्याचा प्रयत्न केला होता. पण दादा भुसे या निकालातही अशी मुसंडी मारून वर आले की मशालीच्या हिरेंचं डिपॉझिट जप्त झालं. उपमुख्यमंत्री पदासाठी शिंदेंना अल्टरनेट म्हणून दादा भुसे यांच्या नावाचा विचार केला जाऊ लागला. यावरून त्यांची करंट पॉलिटिक्स मधली ताकद आपल्या लक्षात येऊ शकते. फडणवीस सरकारमध्ये नुकतंच त्यांनी शिक्षण मंत्री पदाचा कारभार हाती घेतलाय. त्यामुळे यापुढं ते कोणत्या राजकीय सोंगट्या फिरवून आपलं राजकीय वजन पुढे घेऊन जात आहे ते पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. बाकी प्रस्थापित हिरेंना मागे सारून दादा भुसे 100 नंबरी सोनं कसे निघाले त्यांच्या या A to Z political प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.